सर्वांना नमस्कार. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. लग्नाचा गोंधळ संपल्यानंतर अखेर प्रिया आणि प्रतीक फक्त दोघंच असा वेळ अनुभवत होते. संसाराची वाट चालायला सुरुवात झाली होती. उत्सुकतेने, थोड्या घाबरटीने आणि खूप साऱ्या स्वप्नांनी. मुंबईहून गोव्यात जायचं ना? प्रतीकने लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी विचारलं. हो, पण मी मोजके कपडे घेतलेत, तुझ्यासारखी भारी बॅग नाहीये, प्रिया खवखवत म्हणाली. मी बघितलंय, तू फक्त माझं लक्ष वेधायला बघतेस, तो हसून म्हणाला. गोवा, समुद्र, साजूक हवा, रात्री उशिरापर्यंत गप्पा, हातात हात घेऊन चक्क सायलेंट बीच वॉक. ती दोघं प्रेमात होतेच, पण आता ते सोबतचं प्रेम बनत होते. प्रत्येक गोष्ट, जेवण, चहा, एकत्र उगवलेला सूर्योदय, शॉपिंगचे वाद, या सगळ्यात एक नवं गोडपण. हनीमूननंतर जेव्हा दोघं पुन्हा कामावर गेली तेव्हा सुरुवातीचं रोमॅन्टिक स्वप्न थोडं थांबलं. प्रिया एका IT कंपनीत टीम लीड होती, तर प्रतीक एका सरकारी प्रोजेक्टवर कार्यरत होता. त्यांचे वेळा वेगळे, प्रेशर वेगळं आणि थकवा वेगळा. एक दिवस प्रिया घरी आली, थोडी त्रासलेली. मीटिंग 2 तास ओव्हर केली आणि क्लायंटने पुन्हा रिक्वायरमेंट बदलल्या. प्रतीक त्यावेळी फोनवर होता, एका महत्त्वाच्या कॉलमध्ये. प्रिया, 2 मिनिट थांब ना, मी कॉलवर आहे. ती किचनमध्ये गेली, चहा ठेवला, पण चेहऱ्यावर नाराजी होती. रात्री, तुला कधी माझं बोलणं ऐकायची उसंत मिळते का? अगं पण मी तेव्हा कॉलवर होतो. हो, पण प्रत्येक वेळेला तूच बोलतोस आणि मी ऐकते असं नाही ना. पहिल्यांदा दोघांचं छोटंसं भांडण झालं. दुसऱ्याच दिवशी प्रिया ऑफिसमध्ये एका जुन्या मित्रासोबत लंचला गेली. राहुल, एक जिनियस दोस्त, फक्त मित्र. पण त्या लंचचा फोटो तिच्या इंस्टाग्रामवर आला. प्रतीकने पाहिलं, थोडं विचित्र वाटलं. रात्री तो थोडा थंड बोलला, आज राहुलसोबत मज्जा आली वाटतं. अरे हो, जुना मित्र आहे त्यामुळे बोललो. तेव्हा माझ्या कॉलवर बोलायला वेळ नव्हता, पण त्याच्यासोबत लंच. तुला माझ्यावर विश्वास नाही का? प्रिया थोडी दुखावली. ती रडली, तो गप्प. मग त्याने हळूच जवळ घेतलं. माफ कर प्रिया, तुझं फक्त माझं असणं मी इतकंच गृहीत धरलंय की तू दुखावशील याचं भान राहिलं नाही. मी फक्त इतकंच पाहतो की आपण बोलत राहिलं पाहिजे, गैरसमज न वाढवता. ते रात्रभर बोलत राहिले, मन मोकळं केलं. प्रिया, हे नातं आता लग्नात बदललंय, पण त्याचं खरं बंधन संवादात आहे प्रतीक. आणि ते संवाद मनाशी जोडलेले आहे, कारण शेवटी मन जुळताना शब्दांची गरजही कमी भासते.
प्रिया उठते, पण आज जरा विचित्र वाटतंय. थोडं चक्कर येणं, थकवा, खूप थकवा, थोडंसं मळमळ. प्रतीकने हळूच विचारलं, तुला ठीक वाटतंय का? कदाचित गॅस असेल, फारसं काही नसेल. पण 2 दिवसांनीही तसंच झालं आणि प्रेग्नन्सी टेस्ट केली. ती पांढऱ्या खिडकीजवळ उभी, रिपोर्ट हातात आणि हळुवारपणे लाजली. प्रतीक आला, काय झालं? ती त्याचा हात हातात घेते. आपण आता दोघं नाही राहणार, तिसराही येतोय आपल्या वाटेवर. ते दोघं एकमेकांकडे फक्त पाहत राहतात, हसतात, पण डोळ्यात पाणी. प्रतीक, मी बाबा होणार हे खूप भारी वाटतंय, पण थोडं भीतीदायक सुद्धा. प्रिया, माझ्या आत एक जीव वाढतोय, आता प्रत्येक श्वासाला अर्थ आहे. त्याच रात्री त्यांनी तासभर फक्त नाव ठरवण्यात घालवले. मुलगा झाला तर आरव, मुलगी झाली तर अनया. हसत हसत झोप लागते. प्रतीक आता अधिक जबाबदार झालेला. तो उशिरा घरी यायचं टाळतो. प्रत्येक अपॉइंटमेंट, चेकअप याद ठेवतो. प्रिया, तुझा प्रेमाचा प्रकार बदलला आहे. आधी तू माझा हात धरायचास, आता पाठीवर हात ठेवून सावध ठेवतोस. तो हसतो, कारण आता तू माझी प्रिया आहेस आणि आपल्या लेकराची आईसुद्धा. आई बाबा दोघेही खूप खुश. प्रियाचं माहेर आणि प्रतीकचं सासर दोघेही नव्या पाहुण्यांची वाट पाहत होते. सासूबाई हसत म्हणाल्या, आजकाल घरातलं फर्निचर हळुवार हळुवार वापरतो हा. प्रतीक, काय करू, घरात चॉकलेटसारखी व्यक्ती वाढते. एक दिवस प्रिया फार रडली. हार्मोन्स, थकवा आणि थोडं भीती. मी योग्य आई होईल का? मला कधी राग येईल, कधी न सांभाळेल मग? प्रतीक जवळ आला, तिचं कपाळ हलकेच मिठीत घेतलं. आपण एकमेकांपासून शिकू आणि आपलं बाळ आपल्याकडून शिकेल प्रेम कसं जपायचं ते. अंत, पण नव्या सुरुवातीची वाट. प्रिया, हे नातं आपण केवळ प्रियामधलं नाही, यात आई, बाबा, बाळ आणि अजूनही न उमगलेली भविष्याची स्पंदनं आहेत. प्रतीक, आपण दोघं प्रेमातून संसारात आणि आता एक छोट्याशा जीवनाच्या जगात प्रवेश करतोय. ते एकत्र बाहेर पाहतात. आकाशात एक चंद्र दिसतोय. आपण आता कुणाचं आकाश बनणार आहोत, प्रिया हलकेच म्हणते. धडधडणाऱ्या भावना. सकाळी 7 वाजता प्रिया अचानक हळूहळू वेदनांनी जागी झाली. प्रतीक, वाटतंय वेळ आलीये. प्रतीक क्षणात उठून तयारी करतो. बॅग्स, रिपोर्ट, पाण्याची बाटली आणि मनात धडधड. रस्त्यातही तो तिचा हात धरून म्हणतो, घाबरू नकोस, मी इथे आहे. आपण दोघं हे मिळून पार करू. ऑपरेशन थिएटरमध्ये तासभराने एक क्षण आ आ बाळाचा आवाज भरून राहतो आणि प्रतीकच्या डोळ्यात पाणी. मुलगी झाली, नर्स ओरडते. तो थरथरत्या हाताने बाळाच्या गालाला स्पर्श करतो. छोटं, गरम, नाजूक, पण त्याचबरोबर पूर्ण जग वाटणारी ती बाळाचे अस्तित्व. प्रियाचा चेहरा थकलेला पण तेजस्वी. डॉक्टर प्रियाला बाहेर आणतात. ती डोळे उघडते. पहिलेच शब्द, बाळ कसे आहे? प्रतीक गालाजवळ झुकतो. छोटंसं, तुझ्यासारखंच गोजिरं फूल आणि पूर्ण माझं जग. प्रिया डोळ्यातूनच आनंदाने झुळूक सोडते. रात्री हॉस्पिटलच्या खोलीत बाळ एकदम रडायला लागतं. प्रिया उठते पण थकलेली. प्रतीक पटकन उठतो, बाळाला उचलतो, हळूहळू झुलवत म्हणतो, अगं छोटी राणी, आई थोडी थकली आहे, पण बाबा आहे ना, झोप येईल बघ. प्रिया पाणवलेल्या डोळ्याने पाहते. तू फक्त पती नाहीस, तू बाबा झालास आणि मी तुला नव्यानं प्रेम करू लागले. आई, बाबा, मैत्रीण, कॉलनीमधील आजीबाईसुद्धा. घरात बाळाचं पाऊल पडलं आणि घर नव्याने जिवंत झालं. प्रतीक आणि प्रिया दोघंही आता आई बाबा या नावात पूर्ण होतात, पण एका नव्या जगाची सुरुवात. रात्री ते दोघं बाळाजवळ बसलेले. ती शांत झोपली आहे. प्रिया म्हणते, या छोट्याशा डोळ्यात आपलं प्रेम परावर्तित होतंय. प्रतीक म्हणतो, मन जुळवताना आपण दोघेच होतो, आता हे तिसरं मन दोघांना अजून घट्ट जुळवणार आहे. ते झोपले, एका हातात बाळ, दुसऱ्या हातात एकमेकांचा हात आणि मनात, श्वासात प्रेम. 6 महिने झाले. बाळ आता हसतंय, खेळतंय आणि जास्त आईला हवं असतं. प्रिया शांतपणे केस बांधते, फॉर्मल घालते आणि बाळाकडे बघून एक दीर्घ निश्वास टाकते. आई जाईल बाळा, पण मन तुझ्यात असेल. प्रतीक तिला गाडीपर्यंत सोडतो. नवीन सुरुवात आहे, घाबरू नकोस, मी आणि बाळ सांभाळून घेऊ. ती हळूच डोळ्यातलं पाणी लपवत म्हणते, माझं मन अजून त्या नाजूक पोटामध्येच अडकून पडलंय. ती बोर्ड रूममधून असते, पण अचानक बाळाची आठवण. झोपलं असेल का? दूध प्यायलं असेल का? आज पाठीवर वळलं असेल का? तिचं लक्ष डेस्कवर नाहीच, मन पूर्णपणे घरी अडकलेलं. संध्याकाळी जेव्हा ती घरी पोहोचते, बाळ तिला पाहून हसतं. तिचा थकवा क्षणात विरतो. एक रात्री प्रिया एकदम थकलेली. घरी आल्यावर तिला वाटतं प्रतीक काहीच का करत नाही. तुला वाटतं आई, पण माझंच काम आहे का? प्रतीकही शांतपणे उत्तर देतो, मी दिवसभर बाळ सांभाळतो, तुला टेक्स्ट पाठवतोय, पण मी तुझं न बोलणं मात. दोघं मिळून वेळ ठरवतात. एक दिवस प्रतीक कामावरून लवकर यायचा, एक दिवस प्रिया रिमोट वर्क करायची. बाळासाठी एक नीटशा अनुभवी आया ठेवली जाते, पण लक्ष स्वतःचंच जास्त. रात्री दोघं बसून घर खर्च, बाळाचा डायपर टाईम, ऑफिस शेड्यूल सगळं एक्सेलमध्ये मॅच करतात. एक रात्र बाळ झोपलेलं. प्रिया हळूच म्हणते, आपण एकमेकांचं प्रेम होतो. आता दोघं मिळून एका जीवाचं आयुष्य आहोत. प्रतीक तिचा हात धरतो. माझं प्रेम कधी तुझ्या बाह्य रूपात नव्हतं, ते तुझ्या आईपणाच्या सुंदरतेत आहे आता. ते दोघं एकमेकांच्या मिठीत आणि बाळाच्या सुताऱ्या श्वासांमध्ये मन जुळवतात. पुन्हा नव्यानं प्रेमात पडतात. कथा आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.